समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. चिरंजीव समर्थ मुकुंद काटवटे यास पहिल्या जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आजी सखुबाई काटवटे, दुर्गाबाई काटवटे, पप्पा, मम्मी, काका, काकी, मंगसुळीचे आजी आजोबा, मामा मामी, सातारचे आजी आजोबा, मामा, इचलकरंजीचे मावशी काका, मामा मामी, तसेच छोटे शुभेच्छुक मंजुश्री, मनस्वी, साक्षी, श्रेयस, तसेच मुकुंद व अवधूत काटवटे मित्रपरिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.